स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. माझ्या सासऱ्याने माझ्या बायकोला जीवे मारून टाकलंय आणि ही घटना आत्ताच घडली आहे. मी मंदिरात लपून आहे, मला पोलीस मदत हवी आहे, असा कॉल लोणी पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर आल्यानं पोलिसांची धावपळ झाली. मात्र संबंधित ठिकाणी जाऊन चौकशी केली असता असा कोणताही प्रकार घडला नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे चुकीचा कॉल केल्यानं लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लोणी पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास सागर मुळेकर, राहणार दाड बुद्रुक, तालुका राहता यांचा मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव नव्वद एकवीस चाळीस वरून कॉल आला की माझ्या सासऱ्याने माझ्या बायकोला जीवे मारून टाकलंय, घटना आत्ताच झाली आणि मी मंदिरात आहे, त्यासाठी मला पोलीस मदत हवी. कॉल येताच लोणी पोलीस स्टाफ तात्काळ दाड बुद्रुक, तालुका राहता येथे जाऊन कॉल करणाऱ्या मोबाईलवर फोन केला. तेव्हा सागर मुळेकर यांनी सांगितलं की माझ्या मोबाईलवरून आमची नातेवाईक वसंत केशव चव्हाण याने त्याच्या नातेवाईकांना फोन करायचा आहे असं म्हणून मोबाईल घेऊन पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर फोन केल्याचं सांगितलं. तेव्हा पोलिसांनी फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव वसंत केशव चव्हाण असं सांगितलं. कॉलरने सांगितलेल्या घटनेच्या अनुषंगानं कॉलरची पत्नी सीमा केशव चव्हाण, राहणार थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, हल्ली राहणार दाडबुद्रुक, तालुका राहता यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की सदर कॉलप्रमाणे कोणताही वाद झाला नाही, असा कोणताही प्रकार घडला नाही व त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे कॉल यांनी डायल एकशे बारावर चुकीचा कॉल केला म्हणून लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे दोनशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच विनाकारण डायल एकशे बारावर चुकीची माहिती देऊन अफवा पसरवू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Salvi, police head constable Rashinkar, police Naik Mede, police constable Sachin Barde यांनी केले.
अ, नमस्कार. काल अ, लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ अ, आठ वाजेच्या सुमारास डायल एकशे बारावर इसम नामे वसंत चव्हाण यांनी कॉल केला की त्यांची पत्नी यांचा त्यांचे सासरे यांनी खून केला आहे. ते राहणार दाड बुद्रुक, तालुका राहता येथील आहे, असा कॉल केला. त्यानंतर सदर कॉलच्या अनुषंगानं आमच्या कर्तव्यावर असलेले अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली तर अ, सदरचा तसा काही प्रकार घडलेला नव्हता व कॉलर यांनी खोटा कॉल करून व चुकीचा कॉल करून अ, माहिती कळवली होती. त्या अनुषंगानं त्यांनी चुकीची माहिती डायल एकशे बारावर कळवल्यामुळे त्यांच्या विरुद्ध बी एन एस कलम दोनशे सतरा प्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे. सदर कॉलर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते, डायल एकशे बारावर माहिती देताना चुकीची माहिती कळू नये आणि जेन्युइन असेल, खरोखर अडचणीच असेल तर डायल एकशे बारा नंबर हा आपल्या सर्वांसाठी आहे, चोवीस तास अवेलेबल आहे. पोलीस आपल्या सेवेसाठी सतर्क आहेत. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, एम एस सी बी light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.